कबुतरांना खाद्य देण्यासाठी तीन संस्थांचे अर्ज. कबुतरांना नियंत्रित पद्धतीनं खाद्य पुरवण्याची दर्शवली तयारी. तीन संस्थांच्या अर्जावर बीएमसीनं नागरिकांकडून मागवल्या हरकती आणि सूचना. पुण्यातील गणेश मंडळातील विसर्जन मिरवणुकीच्या वादावर तोडगा काढण्यासाठी आता केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ मैदानात उतरले. मोहोळ यांच्या समवेत गणेश मंडळांची बैठक. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांना टोलमाफी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा निर्णय. भाविकांना विशेष टोलमाफी पास देण्यात येणार. कणकवलीमध्ये सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर पालकमंत्री नितेश राणे यांची धाड. पोलीस निरीक्षकांसह जिल्हा पोलीस अधीक्षकांना सुनावले खडे बोल. जीएसटी बाबत केंद्र सरकारचा मोठा निर्णय. बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचा जीएसटीचा स्लॅब होणार रद्द. पाच आणि अठरा टक्के हे दोनच जीएसटी स्लॅब कायम राहणार. प्रस्तावाला मंत्रिगटाचीही मंजुरी. ऑनलाईन गेमिंग विधेयक संसदेत मंजूर. पैशाची देवाणघेवाण असलेल्या ऑनलाईन गेमिंग ॲपवर बंदी. सुप्रीम कोर्टाचा निर्णय. सार्वजनिक ठिकाणी श्वानांना खाद्य टाकता येणार नाही, कोर्टाकडून स्पष्ट. नोकरदार महिलांच्या मुलांसाठी आता राज्यात पाळणा योजना. पहिल्या टप्प्यात तीनशे पंचेचाळीस केंद्र होणार सुरू. याचा होणार नोकरदार महिलांना फायदा. राज्यात बैलपोळ्याचा उत्साह सर्वत्र साजरा. आपल्या लाडक्या सर्जा राजाला नमन करण्याचा हा दिवस. पंतप्रधान मोदी आज बिहार आणि बंगाल दौऱ्यावर. अठरा हजार कोटींहून अधिक किमतीच्या प्रकल्पांचं करणार उद्घाटन. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.